येस नमस्कार मी सुशांत मोरे माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा झाडाणी तालुका महाबळेश्वर येथील श्री चंद्रकांत ओळवी मुख्य ज्येष्ठ आयुक्त गुजरात राज्य यांना तसेच पियुष गोंगीरवार आणि अनिल वसावे या तिघांना यापूर्वी मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी कमाल जमीन धारणा कायद्याचं उल्लंघन प्रकारे नोटीस दिली होती त्याची सुनावणी झाली आणि वीस जून ही तारीख पडलेली आहे आणि याच दरम्यान आज नवीन वळण या प्रकरणाला लागलेलं आहे ते म्हणजे मान्य अपर जिल्हाधिकारी सु सातारा यांनी एकूण आठ जणांना आता नव्याने नोटीस इश्यू केलेली आहेत त्याची प्रत मला आत्ताच मिळालेली आहे त्यामध्ये श्रीमती रत्नप्रभा वसावे दीपेश वसावे संगीता वळवी अरुणा बोंडाळ संगीता वळवी गौतम कोण आरमान वळवी आदित्य वळवी संगीता वळवी आणि दीपाली मुकावर या सर्वांनी सुद्धा कुटुंब घटकातील प्रत्येक व्यक्तीने संयुक्तपणे असो किंवा स्वतंत्रपणे धारणा केलेली सर्व जमीन अशा घटकाचे कामा निश्चित करण्याच्या प्रयोजनात मानलेले आहे यामध्ये जमीन धारणेची कामाल मर्यादेपेक्षा जास्त जमीन धारण केले असल्याचे प्रथम दर्शन दिसून येत आहे त्यामुळे आपले सर्व कागदपत्र घेऊन सात बारा खरेदीस्त फेरफार घेऊन जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जी योजना हजर राहण्याचे आदेश मान्य अपर जिल्हाधिकारी सातारा यांनी दिलेले आहेत त्याची प्रत मला मिळालेली आहे धन्यवाद